नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्व गोडताईंचे आणि माझ्या मैत्रिणींचे खूप खूप स्वागत आहे. बघा, थंडी संपलेली आहे आणि थंडी संपल्यानंतर ना आपल्याला कंबल किंवा ह्याला रग म्हणतात किंवा काही भागामध्ये ह्याला चादरसुद्धा म्हणतात. तुमच्या भागामध्ये काय म्हणतात हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून सांगा बरं का. आता ना ह्या कंबलची किंवा ह्या रगची घडी कशी करायची, सर्वात आधी आपण पहिली घडी पाहणार आहोत. तर इथं पहिली घडी करताना चार पदरी कंबलची एकदम व्यवस्थित घडी करून घ्यायची आहे. त्यानंतर एका बाजूने आपण 3 ते 4 वेळेस फोल्ड करून घ्यायचा आहे आणि एका बाजूने थोडासा रुंद रग ठेवायचा आहे आणि रुंद घडी आतमध्ये फोल्ड करून घ्यायची आहे. आणि ज्या बाजूने आपण जास्त रगची घडी फोल्ड करून आणलेली आहे ना, तिकडून अगदी रुंद घडी जिकडून ठेवली आहे तिकडं आपण हा रग याच्यामध्ये असा आतमध्ये घुसून घ्यायचा आहे, आतमध्ये फोल्ड करून घ्यायचा आहे. तर ह्या पद्धतीने बघू शकता तुम्ही, अगदी अशी सुद्धा तुम्ही ह्या कंबलची किंवा अंगावर घेणार हे ब्लँकेट्स आहे किंवा हे रग आहेत ना, ह्या रगाची घडी तुम्ही करू शकता. आणि या रगाची घडी तुम्ही कितीही लांबून जरी असा हा रग फेकला तर याची घडी उचकटणार नाही, बिलकुलही निघणार नाही, अशीच आहे तशीच ही घडी राहणार बघा. आणि घरामध्ये ना लहान मुलं असतात ना, खूप त्रास देतात बरं का, मग ते अशी उचकून टाकतात. त्यानंतर ना इथं घडी क्रमांक 2. आता आपण ह्याच रगाची घडी करण्याची दुसरी पद्धत पाहतोय. अगदी 4 पदरी घडी करून घेतली आणि त्यानंतर समान पद्धतीने अशी आतमध्ये जुळून घ्यायची, म्हणजे एकसारखीच अशी आतमध्ये फोल्ड करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर ना एक बाजू ह्याच्यामध्ये म्हणजे कंबलचे ना आतमध्ये एक पदर ओपन करून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये जी फोल्ड केलेली बाजू आहे ना ती ह्याच्यामध्ये छान अशी या व्यवस्थित ठेवून घ्यायची आहे. इथं बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आणि हा जो कंबल आहे ना किंवा हा जो रग आहे ना, तर हा अगदी ना डबल बेडशीटचा आहे, त्यामुळे याची घडी देखील मोठी होते. पण पहिली घडी जेवढी मोठी वाटत होती ना, तर अगदी ही घडी रुंद झालेली आहे आणि चपटी झालेली आहे. अशी सुद्धा जरी तुम्ही घडी केली ना, कितीही लांबून फेकली तरीही घडी उचकणार नाही. त्यानंतर ना घडी क्रमांक 3, याच कंबलची तिसरी घडी करण्याची पद्धत पाहतोय. तर इथं 4 पदरी घडी करून घेतली, त्यानंतर अगदी 4 वेळेस फोल्ड करून घ्यायचंय आणि फोल्ड केलेली बाजू अगदी छोटीशी आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्यानंतर ना इथे जो काही कंबल आहे ना, तर त्याची बॉर्डरच्या बाजूमध्ये ना आपण ही जिकडून फोल्ड करून आलो ना तिकडून हे सर्व बाजू याच्यामध्ये अशा फोल्ड करून घ्यायच्या आहेत. अगदी अशी सुद्धा तुम्ही कंबलची घडी करू शकता.
अगदी 3 ते 4 प्रकार मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. काय होतं ना की घरांमध्ये ना लहान मुलं असल्यानंतर ना मुलं काय करतात की बेडवरती खेळताना वगैरे ना कंबल सर्व असे उचकटून टाकतात, विस्कटून टाकतात, उचकपाचक करतात आणि मग त्याच्या घड्या आपण साध्या सोप्या जर घड्या केल्या ना तर ते पूर्ण अशी त्याची घडी लगेच उचकून टाकतात. पण आपण जर अशा पद्धतीने जर घड्या केल्या ना तर त्यांना अजिबातच उचकायला जागा मिळणार नाही, ते अजिबातच उचकणार नाही आणि त्यांच्याकडून कितीही लांबून त्यांनी कंबल म्हणजे काढण्याचा प्रयत्न केला किंवा घडी काढण्याचा प्रयत्न केला त्यांच्याकडून तर अजिबात निघणार नाही बघा. आणि ही चौथी अगदी साधी सोपी सिंपल घडी म्हणजे दोन्ही बाजू आतमध्ये फोल्ड करून घेतल्या बघा, अगदी व्यवस्थित अशी चपटी घडी तयार झालेली आहे. तुम्ही रोजच्या घडीमध्ये अशी कंबलची किंवा ह्या रगाची घडी करत असाल, पण ही एकदम साधी सिंपल घडी आहे. पण आपण अशी जर ठेवली, आधी जे मी तुम्हाला 3 प्रकार दाखवले ना घडी करण्याचे कंबलचे, तर तुम्ही त्या 3 पैकी एखादी जर घडी केली ना तर मुलांना अजिबात त्यातली एक घडीसुद्धा निघणार नाही. तर तुम्ही अशा ह्या 3 घड्यापैकी किंवा ही चौथी घडीसुद्धा साधी सिंपल नक्कीच करू शकता. आता अगदी शेवटची घडी मी तुम्हाला दाखवते, घडी नंबर 5. अगदी वेगळा कंबल आहे आणि हा आहे ना सिंगल बेडशीटचा आहे. तर इथं आतमध्ये ना दोन्हीही बाजू 4 पदरी मी इथं कंबलची घडी करून घेतली आणि समप्रमाणामध्ये आत फोल्ड करून घेतलेला आहे, म्हणजे वरच्या आणि खालच्या बाजूने. आणि त्यानंतर एक बाजू याच्या एका बाजूमध्ये अशी फोल्ड करून घ्यायची आहे. काय होत ना की थंडी संपली की आपण कंबल ठेवून देतो. बऱ्याच घरामध्ये किंवा बऱ्याच ताईंच्या घरामध्ये मी तर म्हणेल कंबल ठेवण्यासाठी सुद्धा जागा नसते. तर जागा नसेल तर तुम्ही काय करू शकता, तुमच्याकडे जर एखादी बेडशीटवर किंवा उशीची किंवा पिलोची पिलो कवर असेल किंवा उशीची खोळ असेल ना, तर त्या खोळीमध्ये सुद्धा तुम्ही असे हे थंडीचे जे काही ब्लँकेट्स, रग किंवा जे काही कंबल असतील ना, जे खोळीमध्ये सहज म्हणजे जाऊ शकतात, तर अशा खोळीमध्ये तुम्ही असे हे कंबल किंवा हे ब्लँकेट्स ठेवू शकता. बघू शकता मी इथं व्यवस्थित असं पिलो कवर घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ठेवण्याचा प्रयत्न करते. कारण काय होतं ना की याच्यामध्ये धूळ पण बसत नाही. थंडी झाली की आपण कंबल धुवून वगैरे ठेवतो आणि धुवून वगैरे ठेवल्यानंतर ना मग वर राहिले की त्यांना धूळ बसते. तर तुम्ही अशी हे उशीचे खोळी किंवा हे पिलो कवरमध्ये ठेवून द्या, धूळ बसणार नाही आणि मुलं पण जास्त त्रास देणार नाहीत, याला असे उचकपाचक करणार नाही. अशी व्यवस्थित घडी करून तुम्ही डोक्याखाली उशी घेण्यासाठी किंवा बेडवरतीच असे आपण कधीतरी TV बघण्यासाठी बसतो तर त्यावेळेसुद्धा सपोर्ट म्हणून अशी तुम्ही ही कंबल हा जो आपण पिलो कवरमध्ये टाकलेला आहे हा घेऊ शकतो सपोर्ट म्हणून. तर बघू शकता आपल्या हे 4-5 पद्धतीच्या मी तुम्हाला कंबलच्या किंवा रगाच्या किंवा ह्या ब्लँकेटच्या घडी करण्याचे 5 प्रकार दाखवले. तुम्ही कोणत्या पद्धतीने घडी करता किंवा तुम्हाला आतापर्यंत कंबल फोल्ड करण्याचे ही प्रकार माहीत होते का हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल ना तर तुमच्या मैत्रिणींना, तुमच्या जवळच्या बहिणींना, तुमच्या ज्या काही मैत्रिणी असतील त्यांना शेअर करायला विसरू नका. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक मात्र नक्की.